जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती गोरक्षक होत नाही तोपर्यंत जीवनाची वणवण थांबणार नाही. हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज, राम दरबार आश्रम बाजठाण. परमपूज्य गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक हभप रामगिरीजी महाराज, पीठाधीश श्री क्षेत्र सरलाबेट महंत हभप नारायण गिरीजी महाराज यांच्या असीम कृपेनं गुरुवर्य शिवगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं तसेच हभप संदीपानजी महाराज गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष बारावं श्री क्षेत्र रामदरबार बाजाठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काकडा भवन विष्णू सहस्रनाम ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हरिपाठ हरिकीर्तन जागर तसेच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहास परमपूज्य गुरुवर्य हिंदू धर्म रक्षक हभप रामगिरीजी महाराज मठाधिपती सरलाबेट तसेच हभप मधुकरजी महाराज विश्वस्त सरलाबेट यांनी देखील रामदरबार आश्रम बाजठाण येथे सदिच्छा भेट दिली. अर्थ आणि बांधकाम समितीचे माजी सभापती अविनाश पाटील गलांडे यांनी देखील सदिच्छा भेट दिली. वैजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोलणारे यांनी श्री क्षेत्र रामदरबार येथे आश्रमासाठी चाळीस लक्ष रुपये किमतीचे डोम दिले आणि त्याचा लोकल सोहळा माननीय संजय पाटील बोरणारे, रणजित चव्हाण, सरला बेटाचे विश्वस्त सचिन जगताप, विजूदादा पवार, सीताराम पाटील भराडे, भाऊराव भराडे, तुळशीराम भराडे बद्री यांना पांडुरंग पवार, बाळासाहेब खोकले, ज्ञानदेव काळे, राहुल मेघणे, डॉक्टर आशिष, सुभाष अण्णा भराडे, गणेश भराडे बाजाठाण, देवगाण शनी, चेंडूफळ, आवलगाव, हमरापूर, कमलपूर, भामाठाण सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, सदस्य तसेच परिसरातील भजनी मंडळ, महाराज मंडळी, कळशी तुळशीधारक भाविक भक्त कला घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.